तुम्हाला विचार आला असेल की आज शिवाय कसं काय घरी, तर काल आम्ही गेलो होतो बाहेर, होऊन गेले तिकडं 11-12.
मी स्कूलला चाललो.
कोण सोडते तुला?
पप्पा.
पप्पा नेली, मम्मी सोडते ना. तर आज माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
कंटिन्यू ला.
ह्या परमुळे मला मी कॅमेरा धरतो ना तो खूप मिसमॅच होतोय माझ्यावर, नुसतं मध्ये मध्ये बोलतोय.
ना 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 ना.
आता पण मी थोडीशी हॅलो, गुड मॉर्निंग,
हॅलो hello hello
कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल.
hello hello.
अरे मला करू दे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं आजच्या आमच्या नव्या
नाही.
गजा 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 ब्लॉग मध्ये. हा, आज तुम्हाला विचार आला असेल, अरे मग बोल दे ना. आज तुम्हाला विचार आला असेल की शिवाय कसं काय घरी आहे. तुम्हाला विचार आला असेल की आज शिवाय कसं काय घरी, तर काल आम्ही गेलो होतो बाहेर, होऊन गेले तिकडं 11-12. मग मम्मी बोलली मला जर जाग आली तर तुला स्कूलला पाठवली आणि नाही आली तर तुला सुट्टी भेटून जाईल. हा, तर आज ना आज मम्मी बोलली की तू आज तर घरी आहे, तर सगळ्यांना आवडलं होतं की तू ब्लॉग करतो, असं करतो, चांगले कमेंट आले, चांगले व्ह्यूज आले होते, तर आज तू कर. तर मी केला आणि आता आमच्यासोबत अशी कंटिन्यू राहा. हां, आमच्यासोबत कंटिन्यू राहा. मी तुम्हाला दाखवेल की परम कसा कसा जातो स्कूलमध्ये, कसा येतो, मी ट्युशन आल्यावर काय काय करतो, काय नाही करत ते पण दाखवेल. ठीक आहे, आता आमच्यासोबत कंटिन्यू राहा.
कंटिन्यू ला.
हां, परम मम्मी तुला काय नव्हती करून देत?
नाही.
काय करून नव्हती देत?
आंघोळ.
हा, पण मी करतो अ अ बोल बोल अ अ ऑगस्ट असंच ना?
October.
हा, अ अ no no
October.
No no
No no no.
<coughs> नाही रे, नोव्हेंबर.
November.
ठीक आहे, आता आमच्यासोबत कंटिन्यू राहा.
Continue ला.
ह्या परमुळे मला मी कॅमेरा धरतो ना तो खूप मिसमॅच होतोय माझ्यावर, नुसतं मध्ये मध्ये बोलतोय.
ना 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 ना.
आता पण मी थोडीशी माझी लाईन पण विसरून गेले, त्याच्यामुळे तुम्ही प्लीज ऍडजस्ट करा की मी थोडंसं चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा की असं बोल तसं बोल.
ओ काका, ओ काका, ओ काका, मामा, काका,
आता पण बोलतोय.
काका.
आणि ते हे पहा. काय म्हणता, काय म्हणता काका? अरे काय म्हणता?
मला हॅलो बलाम.
हॅलो पलम. ठीक आहे, आता आमच्यासोबत कंटिन्यू राहा.
कंटिन्यू मी स्कूलला चाललो.
कोण सोडते तुला?
पप्पा.
पप्पा नेले, मम्मी सोडते ना?
पप्पा.
परम रडू नको बरं का स्कूलमध्ये.
नाही.
चला मी तुम्हाला दाखवतो की आमचा परम कशा स्कूलमध्ये जातो. लढतो का आजतो? लढणार नाही ना?
नाही.
नाही ना?
नाही.
हां चला मी तुम्हाला सांगतो की परम रडतो का हसतो का काय करतो. चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
कंटिन्यूला.
आता आली मी परमला शाळेत सोडून. आता वाजत आलाय तरी बापरे 1:15 वाजत आला. खूप सारा टाईम झाला आज. ट्राफिकच इतकी लागते ना रस्त्याला, खरंच काही कळत नाही. हे पा पॉपी किती नालायक आहे पा, सोप्यावर येऊन बसला. का रे, जाय लवकर तिकडे, उतर उतर लवकर, उतर उतर. एवढा एवढा आगाव आहे तू, उतर लवकर उतर. कोणी घरात नसला का तो असं कुठेही चढून बसतो. तर चला आता आले म्हटलं मी परमला सोडून. आता आवरलं माझं सगळं, फक्त राहिला आहे तो स्वयंपाक. विचारते साहेबांना काय खाणार काय नाही, तसं बनवते. आणि झालं असं की आज शिवाय घरी आहे. काल एक घटना घडलेली, दुःख घटना. तर आम्ही तिथे गेलेलो होतो अंतिम दर्शनासाठी. तर वाजले तिथे आम्हाला रात्री 12. मग परत शिवायला काही मी शाळेत पाठवलं नाही, कारण त्याची काही झोपच झालेली नव्हती. आणि राहिला परमचा विषय, तर परम काही म्हणतच नव्हता की मला घरी राहायचं आहे, दादा घरी आहे का मी नाही स्कूलला जाणार. त्याचं चाललेलं मला स्कूलला जायचं आहे, स्कूलला जायचं आहे. मग म्हटलं ठीक आहे चला याला स्कूलला पाठवून देऊ. आणि आज तसा पण ब्लॉग मुलांनी शूट केला सुरुवातीपासून, आणि मला यायला काही जमलंच नाही, कारण मुलं घरी असले की खूप सारं काम पडतं आणि लवकरही पटापट आवरत नाही. त्यामुळे आता माझं टोटली काम आवरलं आहे, फक्त स्वयंपाक राहिला. आणि चला भेटते मग तुम्हाला, एक तर परम आल्यावर भेटते किंवा मध्ये जर काही आठवलं तर पुन्हा भेटते. आणि मुलांनी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, तर ब्लॉग कसा वाटतो तेही नक्की सांगा. चला मग भेटूया थोड्याच वेळात.
हाय हॅलो, आत्ताच मी आलो ट्युशनमधून आणि आत्ताच आमच्या पम्मा आल्या स्कूलमधून ना पम्मा?
आम्ही रिचार्ज करतोय.
काय करतोय हे पैसे ते गाडी गाडी खेळणं चालू झालं.
बघा.
काय दाखवा?
बघा.
हां हा, आता आम्ही दोघं आता आलो, मी ट्युशन मधून आलो आणि हा परम हे आपल्या स्कूल मधून आला. तर आता आले आले खेळणं चालू होऊन गेलं पायाचं. आल्या आल्या फक्त कपडे बदलले. ये पा, पावडर लावते नुसतं गाडींना. ये पा, ये पा. आता मम्मी बोलली की मी विसरूनच गेलो होतो डायरेक्ट की ब्लॉग करायचं, मी सकाळी केला आहे. तर मम्मी बोलली अरे करतो का नाही, मी माझे शॉर्ट्स पाहत होतो व्हिडिओवर. तेव्हा मम्मीने मला आठवण दिली की आता ब्लॉग करायचा आहे का नाही, का असंच ठेवायचं आहे. तर मी आत्ता चालू केला. हां, आणि मला बोलतो पॅन्टला थोडंसं चिखल लागला ना, तर मी सायकलवर गेलो होतो. मला काय बोलतो हा, हात लावून हात कसं
हातली लावू.
तुला लवकर तुला. हां, आता
मी काय खराब करतोय.
हा पा गाडीना खराब करतोय तो पा तो. ये पा येडा, ये पा, याला येडा बॉय म्हणा सगळं, बॅड बॉय. गाडीनं खराब करतो ना, you are bad boy, bad boy बोलायला बॅड बॉय, हे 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 बॅड बॉय. ऐ बाजूला होय. पाहिलं ना हा कसा ताण देतो डोक्याला, नुसतं असं तोंड जवळ घेतो हा व्हिडिओ जवळ. म्हणून आता आम्ही दोघं स्कूलमधून आलो ना, सॉरी ट्युशनमधून आलो ना मी परत स्कूलमधून आला. तर हे काय बोलतो,
मी घरी आलो.
घरी आला ना, त्यांना नमस्कार कर बरं, तू घरून आला तर, घरी आला तर नमस्कार कर त्यांना, नमस्कार कर.
नमस्कार.
तुमचं
स्वागत आहे. नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार. माझ्यासोबत आता कंटिन्यू राहा, ठीक आहे ठीक आहे, कंटिन्यू राहा.
ठीक आहे. कोणती नेला मी.
मम्मी तू काय करतीये?
अरे बेटा, मी आता भाजीपाला आहे ना आणला आपण, म्हणजे मी आणि पप्पा तुला घ्यायला आलो होतो ना तेव्हा, मग येते तर भाजीपाला घेतला.
आज जेवायला काय बनवणार आहे मग?
आता जेवायला मी घेऊन आलेली आहे उसळ. तुला उद्या टिफिनला पण थोडीशी उसळ देणार आहे आणि आता पण बनवणार. तुला उसळ आवडते ना?
हा
टाकली मॅगी.
हा पा परम,
मॅगी खराब झाली.
हा पा परम नुसतं तिला ताण देत राहतो.
आणि या भाज्या आहे ना त्या सगळ्या मी अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवत असते, जेणेकरून ते 15-15 दिवस चांगले राहतात.
घे पा इकडे एक प्लास्टिक.
हे बघा असे वांगे, शिमला, इकडे आहे हिरवी मिरची, हे सगळे ना प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवायचं. हो ना पमा? परत बघा किती मदत करतोय मला. परत हे पाहिजे कशी क्रीम लावून दिली.
मम्मी वाटलं का 5 मिनिटच होऊन गेले एवढ्या, मग 59 चालू होता.
ओ 59 मग चालू ब्लॉग मध्ये बोलतोय
हा अगं वाटलं 5 मिनिटच होऊन गेले एवढे 2 मिनिटातच.
काय शिवाय आपला. हो ना पमा?
मी पण
चला मग आज ब्लॉग शिवायने कंटिन्यू केलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटतो नक्की कमेंट करा. आणि पमाचे बघा, पमाचं काहीतरी सुरू झालंय, नो नो
बरं अ अ
October.
आणि असं, हा
नो नो
No, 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 October.
November.
चू चू.
No, Q, Q, Tuesday.
ती मॅगी खराब आहे बबडी, तुला दुसरी मॅगी करून देईल मी न्यू न्यू.
आम्ही मॅगी खाल्ली होती हा पम्मा.
हा ठीक आहे, चला जाऊ द्या. आता ना मला स्वयंपाक पण करायचा आहे, खूप सारं काम पडलेलं आहे, भाज्या भरायच्या आहे, स्वयंपाक करायचा आहे, अजून एका ठिकाणी जायचं आहे.
बर्थडे.
हा तर त्याच्यामुळे आता मी पटापट आवरून घेते.
आम्ही त्यांच्यासाठी गाडी घेतली, आमच्या याच्यावर केली, त्यांनाच माहिती नव्हतं, ते घरी जाऊन आले, त्यांचा बर्थडे आहे, त्यांनाच माहिती नव्हतं की त्यांचा बर्थडे आहे.
आणि मम्मी विसरून गेली.
हा, आणि त्यांचा कॉल आला तर तिला आठवलं.
हा
मोबाईल तिच्या पिता मोबाईल बाजा याच्याने कळलं स्टेटस.
स्टेटस. तर चला आता मी आवरून घेते. ए पमा ठेव भाजी.
मम्मी
परत मला किती मदत करतोय. फायनली आवरली माझी सगळे कामं. बघा इकडे किचन पण साफ झालंय आणि आता वाजत आले 10:30 5. आज ब्लॉग एंडिंग करायला सुद्धा मला खूप सारा उशीर झाला, कारण काम आहे की जे संपतच नाही. अरे देवा, इकडचा देवाऱ्याचा लाईट चालू राहिला. काम आहे की जे संपत नाही आणि एका मागे एक चालूच राहता, त्याच्यामुळे खूप सारा लेट होऊन गेला. आणि आज माझा पमासुद्धा झोपून गेला बिचारा. हे बघा इकडे ते बघा कसं पडलाय, कारण खूप लेट होऊन गेलं आणि बिचारा दिवसभर शाळेत असतो, त्याच्यामुळे थकून जातो आणि थकला की लगेच झोपून गेला.
त्याच्यापेक्षा तुम्ही
आणि शिवाय तर आहे जागा, पण शिवाय काय ब्लॉग एंडिंगला येत नाही. जरी त्याने ब्लॉगची स्टार्टिंग केलेली आहे तरी त्याला ब्लॉग एंडिंगला यायचं नसतं. आता मी म्हटलं काय रे स्टार्टिंग तू केली, एंडिंग कोण करेल, तर मला म्हणतो तू कर. का रे हुशार,
हे बघायला लागलं
फार हुशार पोरं आहेत माझे. चला मग तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आज तर सगळं केलंय, मुलांनीच ब्लॉग शूट केला, मुलंच <clears throat> बोलत होते. <clears throat> मलाही थोडा थोडा खोकला यायला लागलाय, असं वाटते मलाही व्हायरल होणारच आहे, कारण आज डोळे पण खूप असे लाल दिसत आहे आणि खूप सारा थकवा पण आलेला आणि डोकं पण खूप सारं दुखतंय. हे सगळे लक्षणं व्हायरलचेच असतात. शिवाय ए शिवाय तेवढा तो केकचा डब्बा आहे तेवढा ठेवून दे ना फ्रीजमध्ये, तो वरच राहून गेला.
अंधेरा आहे.
तू लाईट लावू शकतो ना, जाय ना तेवढं प्लीज.
जाय.
झालं काय, आम्ही गेलेलो होतो एका ठिकाणी बड्डेला, म्हणून पण मला आज सारा टाईम होऊन गेला. माझ्या हां, फ्रीजमध्ये ठेव.
फ्रीज मध्ये ठेवू का?
मोठ्या जाऊबाईंचा बड्डे होता, तिथं केक कटिंग वगैरे होता, तिथला ब्लॉग काही मी घेतला नाही. मग त्याच्यामुळे खूप लेट झालं. त्यानंतर जेवण खावण सगळं करत, अरे लाईट बंद कर,
मी एकदा टिफिन मध्ये घेऊन गेलो होतो केक, बासुंदीच बनवून गेली होती.
तर खूप सारं लेट झालं आणि त्यामुळे परमही माझा झोपून गेला.
पप्पा हो, त्या फादर्स डेचा केक घेऊन गेलो होतो मी, बासुंदी बनवून गेली होती घरची.
नाही तर परमसाठी मी ब्लॉग लवकर एंड करत असते, कारण तुम्हाला परम खूप आवडतो आणि त्याचं ते सबस्क्राईब करा, गुड नाईट ते बोलणं खूप भारी असतं, त्यामुळे मी लवकर करत असते. पण आज खूप सारा लेट होऊन गेला. ठीक आहे, जाऊ द्या, उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्येच मी परमला घेईल, तोच तुम्हाला गुड मॉर्निंग करेल आणि ब्लॉगची स्टार्टिंगही करेल. तर तुम्हाला परम एनी टाईम व्हिडिओमध्ये दिसतच असतो आणि दिसतच राहील. का खरंच मी मुलांसाठीच चॅनल ओपन केलेलं आहे की मुलांना खरं कॅमेऱ्यासमोर बोलायची सवय लागते आणि ते थोडे स्ट्रॉंग होतात, म्हणून माझा हा एक उद्देश आहे की मुलांसाठी चालू करायचं. ठीक आहे, चला जाऊ दे, आता खूप सारं लेट झालेलं आहे, बडबडही बंद करते, मलाही खूप सारी झोप येते आणि आता खरंच खूप थकवा पण आलेला आहे.
रेड ग्रीन कस काय?
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि काही चांगलं असेल, काही चुकलं असेल तर तेही कमेंट करा आणि तुम्हाला कसा वाटतात ब्लॉग, अजून काही सुधारणा केली पाहिजे का किंवा अजून काही कमी पडतं आहे का, तर तेही मला कमेंटमध्ये सांगा, अजिबात मला वाईट वाटणार नाही.
काय बाप्पा ते हातात ते काय करतोय पण तो येड्याचा पप्पा सांगायला नाही. मग काय चांगला
आणि तुम्ही ब्लॉग पूर्ण बघतात आणि नंतर लाईक करायला विसरून जातात, तर प्लीज जेव्हा तुम्ही ब्लॉग बघत असतात तेव्हाच लाईक करत जा. तुमचं एक लाईक, एक कमेंट, एक सबस्क्राईब खूप सारं इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी, तर अजिबात विसरू नका.
तेल करतोय
आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करा.
पण मी
सबस्क्राईब केल्याने खूप सारं मला म्हणजे सांगू नाही शकत किती महत्त्वाचं आहे, तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सगळे लोक विचारी काय कॉफी किती वाजली
चला तर मग बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
आता 100 किलोमीटर तुमचा हात लांब.
चला.